पहिल्यांदा या पत्रकार परिषदेचा मान राखून आपण सगळे या ठिकाणी आलात त्याबद्दल सगळ्या पत्रकारांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. मित्रांनो, मीडियाची भूमिका काय असते, ही भूमिका कशा पद्धतीने बजवायची, काय छाप, आपण सुज्ञ आहात आणि तुम्ही निश्चितच ते व्यवस्थितपैकी मांडणी करतात. इथे आलेले सगळे पत्रकार बहुजन मीडियामधले पत्रकार आहेत. फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या विचारसरणीला आत्मसात करणारे पत्रकार आहेत. त्यामुळे मला या ठिकाणी चळवळ मांडायची काही गरज नाही. मुख्य संपादक यशवंत गायकवाड, बहुजन सैनिक न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण बहुजनों की शान भारत का संविधान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम आयोजित करण्याच्या अगोदर आपण बहुजन सुरों का मसीहा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो कार्यक्रम गेल्या तीन महिन्यापासून आपण चॅनलवरती चालू केलेला आहे. हा कार्यक्रम याच्यासाठी आहे की या देशातल्या बहुजनामध्ये जी असलेली कला आहे, मग ते कलाकार असतील, गायक असतील, नाटककार असतील, फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणारे असतील, या सगळ्यांना एक वेगळं प्लॅटफॉर्म निघावं, दिसावं, द्यावं या उद्देशानं बहुजनों की शान भारत का संविधान हा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीनं बहुजनों की जन अदालत हा देखील कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. बहुजनों की जन अदालत हा कार्यक्रम असा आहे की या देशातल्या सत्ताधीश आणि विरोधी पक्ष जे आहेत, या सत्ताधीश आणि विरोधी पक्ष जे काही मदधुंद झालेले असतात, बहुजनांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं समाधान जर सत्ताधीश आणि विरोधी पक्ष जर करीत नसेल तर आपण बहुजनो बहुजनों की जन अदालत या कार्यक्रमामध्ये त्या सत्तेमध्ये आणि विरोधी पक्षामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला या प्लॅटफॉर्मवर बोलवून रोखठोक प्रश्न विचारण्याचा प्लॅटफॉर्म हा बहुजनों की जन अदालत या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे. हे साधारणतः पाच कार्यक्रम आपण आपल्या न्यूज चॅनलमध्ये उपस्थित केलेले आहेत. मराठी कार्यक्रम तो म्हणजे कवींच्यासाठी तुझ्या प्रेमापोटी हा एक कवींच्या साठी सदर केलेला आहे. तुझं प्रेम म्हणजे आईचं प्रेम आहे, भावाचं प्रेम आहे, बहिणीचं प्रेम आहे, मित्राचं प्रेम आहे, मैत्रिणीचं प्रेम आहे आणि देशाचं प्रेम आहे. जे प्रेम आपण इथं व्यक्त करतो आहोत ते प्रेम व्यक्त करण्यासाठी कवींसाठी एक वेगळा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. आणि हा प्लॅटफॉर्म याच्यासाठी केलेला आहे की अनेक कवी असे आहेत की त्यांना संधी दिली जात नाही. म्हणजे बहुजनांच्या मीडियाचा जर उहापोह केला तर त्याच्या व्यतिरिक्त जे ब्राह्मणवादी जे मीडिया आहे हा मीडिया या लोकांना कधीच स्थान देत नाही. म्हणून आपण ह्या गोष्टीचा विचार करून हा प्लॅटफॉर्म आपण उभा केलेला आहे.
हे झालंय सगळ्या गोष्टी, पण उद्याचा जो कार्यक्रम आहे दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बहुजनों की शान भारत का संविधान या कार्यक्रम आपण आयोजित याच्यासाठी केलेला आहे की या देशाचं शान जे आहे ते बहुजनांचं जी शान आहे ते म्हणजे संविधान आहे. मग हे संविधान कशा पद्धतीने लिहिलं गेलं, का लिहिलं गेलं, या लिहिलं गेल्यामध्ये कोण कोण उपस्थित होते, कुणी कुणी त्रास सहन केला, कशा पद्धतीने केला, मग बाबासाहेबांची भूमिका काय होती, काँग्रेसची भूमिका काय होती, या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण या संविधानाच्या माध्यमातून करणार आहोत. पण याच्या अगोदर मी तुम्हाला जी काही पत्रक दिलेलं आहे या पत्रकामध्ये जवळजवळ सतरा ते अठरा आपण प्रश्न निर्माण केलेले आहेत. ह्या प्रश्न असे आहेत की सुरुवातच आपण या देशाचं नाव भारत हे नाव का पडलं ह्या गोष्टीचा आपण विचार करणार आहोत. भारत या देशाचं नाव का ठेवलं, मग भारताची संस्कृती कोणती आहे, ही संस्कृती सिंधू आहे की हिंदू आहे, किंवा या देशातली आपण मूळ निवासी कोण आहे, आपण आपला वंशज काय आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करत करत या देशावरती या भारतामध्ये अनेक राज्यांनी आक्रमण केलं, आपल्या देशाला अनेक राज्यांनी गुलाम केलं आणि त्या गुलामीतून आपण धुडकारून बाहेर निघलो. नंतर शेवटच्या काळामध्ये ज्या इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं त्या इंग्रजांनी राज्य केल्याच्या नंतर आपण त्यांना कशा पद्धतीने धुडकावलं आणि धुडकावल्याच्या नंतर हा देश सुसज्ज पद्धतीने कसा चालायला पाहिजे, मग त्यासाठी या देशाची घटना लिहिली पाहिजे, हा विचार असा या देशातल्या लोकांमध्ये आला आणि ती भावना विचार आल्याच्या नंतर मग ती घटना तयार झाली. आज आपण बघतो आहे की प्रत्येक राजकारणी मंडळी संविधानाची जी प्रत आहे ते छापतोय आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये देतोय. ठीक आहे, निश्चितच जवळजवळ बऱ्याच प्रमाणामध्ये अशिक्षित माणसं आहेत. आता महानगरपालिकेने आपल्या कालच्या भूमिका अशी घेतली की संविधानाची सनद याची झेरॉक्स काढून जे काही कचरा वेचणारे जे माणसं आहेत, कलेक्ट करणारे जे कचरा गाडी आहे त्या गाडीमध्ये जे कचरा टाकतायत त्या लोकांना अशा सनद देतायत. पण मला सांगा की त्या बायकांना खरंच वाचता येत आहे का? वाचताच त्यांना येत नसेल तर त्या सनदीचा काय उपयोग होणार आहे? म्हणून मी हा विचार केला की आपण समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जर खरंच संविधान माहिती करून घ्यायचं असेल तर आपल्याला मालिकेच्या स्वरूपामध्ये हे केलं पाहिजे आणि या कार्यक्रमाची सुरुवात याच्यासाठी केली. आज माझ्या समवेत माझ्या उजव्या साईडला डॉक्टर प्राध्यापक दिवा बागुल सर आहेत आणि माझ्या डाव्या साईडला रमेश चिमुरकर आहे. रमेश चिमुरकर हे राजकीय प्लॅटफॉर्मवर जरी असले तरी त्यांची पूर्ण हयात सामाजिक कार्यामध्ये त्यांनी तरुणापासून आजपर्यंत जास्तीत जास्त वेळ सामाजिक कार्यामध्ये दिलेला आहे. आणि दिवा बागुल सरांचं तुम्हाला मला सांगायची गरज नाही, तुम्ही सगळे जाणता आहात. म्हणून मी हा विचार केला की जर संविधान शेवटच्या स्तरापर्यंत जर माहिती करून घ्यायची असेल तर दिवा बागुल सारखे माणसं आपण या ठिकाणी आणलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून हा समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जो समाज आहे तिथपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि ही कमान दिवा बागुल सरांनी स्वीकारली, त्याबद्दल त्यांचंही मी पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. अभिनंदन करण्याची गरज नाही, कारण ही एक वैचारिक लढाई आहे. ही वैचारिक लढाई ही प्रत्येकाला लढायची आहे. जसं तुम्ही लढताय तसं मीही लढतो आहे. तुमच्यातलाच मी एक घटक आहे आणि हा घटक कशा पद्धतीने आपण काम करतोय त्या पद्धतीने काम करण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. या कार्यक्रमामध्ये तुम्हाला जी पत्रकं दिलेली आहेत, या कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका या कार्यक्रमाचं अध्यक्षपद योगेश बहल यांच्याकडे आपण प्रदान केलेलं आहे. योगेश बहल यांच्याकडेच का केलेलं आहे याचं कारण आहे की आपण काही राजकारणी मंडळी नाहीये आणि मला राजकारणी मंडळी कोणाला तरी यायचंय, स्टेज स्टेजवर बसवायचंय आणि त्यांच्याकडून मला काहीतरी प्राप्ती करून घ्यायची, याच्यातला अजिबातच हा मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की ज्या माणसाने आपल्या पडत्या काळामध्ये राष्ट्रवादी, आता मी काय राष्ट्रवादीचा चाहता आहे अशातली गोष्ट नाहीये, पण ज्या राष्ट्र ज्या पडत्या राष्ट्र काळामध्ये राष्ट्रवादीची जी काही पडती भूमिका होती, अशा पडत्या भूमिकामध्ये डॉक्टर हे योगेश बहल यांची भूमिका तिथं दिली. अजितदादांनी त्यांना ते पद दिलं आणि अशा परिस्थितीमध्ये देखील आपण पत्रकार मंडळींनी देखील जाहीर केलं होतं की आमदार अण्णा बनसोडे हे यांना तिकीटच मिळणार नाही, अशा पद्धतीची एवढी भूमिका आपल्या पत्रकार माणसांची देखील झालेली होती. पण या सगळी ही जी भूमिका आहे ही सगळी भूमिका बाजूला करून एक नवचैतन्य निर्माण करून त्यांनी या पिंपरी विधानसभातून आमदार निवडून आणलं आहे. खरंच ती एक वैचारिकता आहे, ती एक चिकित्सक बुद्धीने त्यांनी काम केलंय. म्हणून मलाही असं वाटलं की या चॅनलमध्ये त्यांच्या त्या बुद्धीचा वापर निश्चित समाजासाठी होईल, या उद्देशाने या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपण त्यांना तिथं दिलेलं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की डॉक्टर श्रीपाल सबनीस साहेब, श्रीपाल सबनीस साहेबांना मी जेव्हा हे माझं सगळं प्रोजेक्ट त्यांच्या समोर मांडलं, त्यांच्या समोर मांडल्यानंतर त्या व्यक्तींनी डायरेक्टली म्हटले की सर मी या कार्यक्रमासाठी येतो आहे आणि मी या कार्यक्रमात मला बऱ्याच काही गोष्टी बोलायच्या आहेत, म्हणून त्यांना आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. दिवा बागुल सरांना आपण कार्यक्रमाचं मार्गदर्शक म्हणून केलं की त्यांची फार महत्त्वाची भूमिका आहे. जशी श्रीपाल सबनीस सर पूर्ण इतिहास मांडणार आहेत तसंच दिवा बागुल सर देखील हा इतिहास मांडण्यासाठी मागे पुढे मागे सरणार नाही आहे. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष म्हणून राहुल भोसले, हा राहुल भोसले ही व्यक्ती अशी आहे की नौजवानांना चैतन्य निर्माण करणारी व्यक्ती आहे.
मी फक्त माणसं बघतोय, त्याची विच-, त्यांची विचारसरणी बघितली, त्यांचा पक्ष नाही. मला कुणी नंतर मला म्हणणार आहे की तुम्ही, तुम्ही तर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचे आहेत, पण राष्ट्रवादीच्या लोकांचं काय काम? अजिबात नाही, मी त्याचं खंडन करतोय. पक्ष म्हणून मी या ठिकाणी येत नाही त्यांना आणलेलं, त्यांना एक वैचारिक पद्धत म्हणून या ठिकाणी त्यांना उपस्थित केलं होतं. आणि त्याच पद्धतीनं आपण गेल्या अनेक वर्षापासून बघतायत की किरणजी गायकवाड जे विशेष अधिकारी आहेत यांना देखील मी याच्यासाठी म्हणलं की खरोखरच या माणसाने महाराष्ट्रामध्ये एक तरुणामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण करण्याचं काम यांनी देखील केलेलं आहे. म्हणून मला असं वाटलं की या चॅनलमध्ये, या कार्यक्रमामध्ये आपण यांना आणलं तर यांच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी संविधानाच्या माध्यमातून सॉल्व्ह होतील असं मला वाटलं. म्हणून या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणून मी त्यांचं इथं नाव इथं उपस्थित केलं आहे. गमतीचा मुद्दा आहे, आकर्षण काय आहे आता हे नंतर तो तुम्हाला सांगेल. आकर्षण हा शब्दाचा अर्थ काय, कसं काय आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी ह्या नंतर असतात. तर मित्रांनो, मला हेच गोष्ट म्हणायची आहे की हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहिलात ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की जर आपण फुले शाहू विचारधारेचे माणसं आणि शिपाई असतो तर निश्चितच या कार्यक्रमाला महाराष्ट्रात नव्हे तर सबंध भारतामध्ये प्रसारित करण्याचं काम करतात. हा कार्यक्रम हिंदीमधला आहे. हा कार्यक्रम उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, दिल्ला, बिहार अशा ह्या पाच ते सहा राज्यामध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचं प्रसारण आपण तीस तारखेला या सावित्रीबाई फुले हॉलमध्ये करणार आहोत आणि याचंच पडसाद उत्तर भारतमध्ये देखील आपण होणार आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. काही प्रश्न असतील तर आपण नंतर विचारू शकता. याच्यानंतर मी बागुल सरांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह यांनी उद्याच्या तीस तारखेला बहुजनों की शान भारत का संविधान अशा पद्धतीनं कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचा मुख्य मार्गदर्शक म्हणून त्यांनी माझी निवड केली. मी त्यांच्या विश्वासाला पात्र झाला आहे असं मला वाटतं, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या कार्यक्रमामध्ये विशेषतः आता गायकवाड साहेबांनी जे सांगितलं त्यांच्याशी मी सहमत आहे. आपण बऱ्याच वेळेला कार्यक्रम करत असताना या पक्षाच्या लोकांना का बोलवलं, त्या पक्षाच्या लोकांना का नाही बोलवलं वगैरे अशा निरर्थक चर्चा आपण करत राहतो आणि जो मुख्य उद्देश आहे कार्यक्रमाचा तो मुख्य उद्देश बाजूला राहतो. आणि म्हणून मीही ही जी याच्यातली जी नावं आहेत या नावाकडे न पाहता माझी भूमिका काय आहे, मला तिथे काय मांडायचे, भारताचं संविधान कशा पद्धतीने निर्माण झालेलं आहे, मुळात भारतीय संस्कृती म्हणजे काय, भारतावर आतापर्यंत कोणी कोणी राज्य केलं, म्हणजे अगदी दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास जरी काढला तरी जवळजवळ यवनांनी सातशे वर्ष राज्य केलेलं आहे. डच आले, पोर्तुगाल आले, इंग्रज आले, हून आले, या सगळ्यांनी राज्य केलेलं आहे. आणि तरी भारत स्वतंत्र का झाला? मग स्वतंत्र भारताला निर्मितीसाठी इंग्रजांनी काय अटी ठेवल्या होत्या, त्या अटी पूर्ण करण्यासाठी त्यावेळेचा काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने सामोरा गेला आणि त्यावेळेला देशाच्या मदतीसाठी धावून आलेला या देशातला तगडा महाज्ञानी माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या देशाच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये असणारी भूमिका, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानासाठी निश्चितपणे मांडलेली आपली भूमिका, इतकंच नव्हे संविधान लिहिल्यानंतर सुद्धा एक पासून तीनशे पंच्याण्णव कलमापर्यंत बाबासाहेबांनी प्रत्येक कलमाचं दिलेलं उत्तर, त्या कलमावर विचारलेले प्रश्न आणि त्यांनी दिलेलं उत्तर, या सगळ्या गोष्टीचा उहापोह हा सामान्य जनतेला माहीत व्हावा ही माझी भूमिका असेल. आणि मुख्य म्हणजे बोलू नये पण बोलतो तरी आतापर्यंत आपण जर ग्रामपंचायतीपासून, जिल्हा परिषद पासून, पंचायत समितीपासून, महानगरपालिकेपासून सगळ्याच ठिकाणी जर संविधानाचं खऱ्या अर्थानं अवलोकन करण्यासाठी त्यांच्या त्यांच्या माध्यमातून जर संविधान जनतेपर्यंत पोहोचवलं असतं, गावगाड्यापासून ते महानगरपालिकेपर्यंत, तर कदाचित संविधानावर आता आपल्याला इतकं व्यवस्थित बोलण्याची आवश्यकता भासली नसती. परंतु ते झालं नाही. ते का झालं नाही, कसं झालं नाही हा प्रश्न इथं आता विचारायचा नाही. ते झालं नाही म्हणून महाराष्ट्र चॅनलने, महा बहुजन महाराष्ट्र चॅनलने हा जो प्रयत्न चालवलेला आहे, या प्रयत्नाला आमच्यासारख्यांनी मदत जर केली नाही तर मग आमची भूमिका नेमकी काय, असाही समाज प्रश्न विचारेल. आणि म्हणूनच केवळ संविधानाच्या निर्मितीचा भाग म्हणून, संविधानाच्या बाबतीत बोलायचं म्हणून या कार्यक्रमाचा मुख्य मार्गदर्शक म्हणून मी आहे. आणि माझ्याबरोबर माझ्यापेक्षा सिनियर, माझ्यापेक्षा वडीलधारी असणारे डॉक्टर श्रीपाल सबनीस आहेत. त्यांच्यासमोर मी बोलणं कदाचित ते मला शोभणार नाही, परंतु सत्य मांडणं हा आपला धर्म आहे आणि त्याच धर्माचं अनुसरण करण्यासाठी त्या दिवशी आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता सावित्रीबाई फुले सभागृह या ठिकाणी आपणही सर्वांना मी कार्यक्रमाच्या संचालकांनी जी विनंती केली तीच विनंती मी आपणास करतो. आपल्या उपस्थितीने केवळ त्या कार्यक्रमाला रंगत येणार आहे. आपल्या उपस्थितीने भले बाकीचे लोक जरी नाही आले तरी पण आपली उपस्थिती इतकी महत्वाची की तुम्ही तो चॅनल जे आले नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहात, ती बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहात, म्हणून तुम्ही महत्वाचे आहात. म्हणून तुम्हा सर्वांचं आजही स्वागत आहे आणि तीस तारखेलाही अंतःकरणापासून स्वागत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.